वायसीएम रुग्णालयातील महिला डॉक्टरने एका 9 महिन्याच्या चिमुकलीची प्रकृती ठीक असल्याचे सांगत रुग्णालयात दाखल करून न घेता घरी पाठवले. घरी गेल्यावर मुलीची प्रकृती खालावली आणि तिचा मृत्यू झाला. त्यामुळे डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे चिमुकलीचा मृत्यू झाल्याचा आरोप मुलीच्या वडिलांनी केला आहे. अरुंधती रमेश ढाकणे, वय 9 महिने असे मृत झालेल्या बालिकेचे नाव आहे. अरुंधतीच्या मृत्यूला डॉक्टर हेच जबाबदार असल्याचा आरोप वडील रमेश ढाकणे यांनी केला आहे. रमेश ढाकणे हे भोसरी येथे राहतात. गुरुवारी रात्री 9 महिन्याच्या अरुंधतीची प्रकृती खालावली. त्यामुळे रमेश ढाकणे तिला वायसीएम रुग्णालयात उपचारासाठी घेऊन गेले होते. वायसीएम मधील डॉक्टर शिल्पा रावडे यांनी अरुंधतीची प्रकृती ठीक असल्याचे सांगत रुग्णालयात दाखल करून घेतले नाही. तसेच बाहेरून औषधे आणून घरी पाठवून दिले. घरी गेल्यावर तिची प्रकृती खालावली आणि त्यात तिचा मृत्यू झाला. वायसीएम रुग्णालयातील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप मृत अरुंधतीचे वडील रमेश ढाकणे यांनी केला आहे. अरुंधतीला वेळीच उपचार मिळाले असते तर ती बचावली असती, असे त्यांनी म्हटले.